नवनिर्वाचित महाराष्ट्र शासनाच्या मंत्रिमंडळामध्ये ज्यांच्यावर शालेय शिक्षण खात्याची जबाबदारी सोपविण्यात आली आणि गेले अनेक वर्ष या नाशिक जिल्ह्याचा आणि कृषी विभागाचा पदभार ज्यांनी सांभाळला ते आपल्या विधानसभा मतदारसंघाचे आमदार आणि राज्याचे शालेय शिक्षण मंत्री सन्माननीय दादाजी भुसे, या नागरी सत्कार सोहळ्याचे अध्यक्ष माझे मित्र मधुबापू हिरे, सन्माननीय सुरेश नाना निकम, प्रसाद बापू हिरे, जरीवाले, त्यांच्यामुळे या कार्यक्रमाला येण्याचा योग आला ते माझे मित्र राजेंद्र भोसले, अखिल भारतीय द्राक्ष बागायतदार संघाचे अध्यक्ष माझ्याबरोबर आले श्रीयुत कैलास भोसले, व्यासपीठावर अनेक मान्यवर उपस्थित आहेत, सर्व माझे परिचित आहेत. सर्वांचा नामोल्लेख करणं मी या ठिकाणी वेळेअभावी या ठिकाणी टाळतो, त्यांनी मला माफ करावं, कारण सुरुवातीलाच मी आपल्या सर्वांची माफी मागितली पाहिजे की कार्यक्रम मी सकाळी अकराला दिला होता आणि आता पाच वाजले, साडेपाच, त्यामुळे आपल्या सर्वांची दिलगिरी व्यक्त करतो. मी या कार्यक्रमासाठी वेळेवर उपस्थित राहू शकलो नाही. मालेगाव पंचक्रोशीतील उपस्थित सर्व शेतकरी बांधव, मालेगावच्या परिसरामधील आलेले आमचे सर्व बागलान, नांदगाव, त्याचप्रमाणे इतर तालुक्यातून आलेले सर्व सहकारी मित्र आणि माझ्या शेतकरी बांधवांनो, मला परवा राजेंद्र भोसलेचा फोन आला की सत्कार समारंभाच्या कार्यक्रमाला यायचं आहे, किती वाजेचा वेळ देऊ? त्यांची तारीखही त्यांनी ठरवली. असं होत नाही शक्यतो मंत्री तारीख देतात, पण आता कसं आहे, तो मी मंत्री आज झालो तर मला काय नाही म्हणता आला नाही. म्हणजे राजा मला त्या दिवशी कार्यक्रम आहे, खूप मतदारसंघात मी कार्यक्रम दिले. मी म्हणजे काही झालं तरी आमचा नागरिक सत्कार सोहळा आहे, आपल्याला त्या ठिकाणी यावंच लागेल. आणि म्हणून ठीक आहे, सकाळी अकरा वाजता जाहीर करून टाका. त्यांचं आणि माझं विशेष प्रेम आहे, आपल्या सर्वांना कल्पना आहे. आणि या ठिकाणी अनेक माझे जिल्हा परिषदचे त्या काळचे सदस्य, जिल्हा परिषदचे पंचायत समितीचे सभापती, जिल्हा बँकेचे संचालक, गेले अनेक वर्ष जिल्ह्याच्या संस्था राबवत असताना अगदी शेवटच्या क्षणापर्यंत, मालेगावच्या शेवटच्या ग्रामीण भागापर्यंत कार्यकर्त्यांपर्यंत पोहोचण्याची संधी या ठिकाणी मला मिळाली आणि त्यांच्याशी जवळीक साधण्याची संधी मला मिळाली. त्यामुळे माझी कारकीर्द ही वादग्रस्त कायम राहिलेली आणि ही वादग्रस्त कारकीर्द गेली चार टर्म पूर्ण करत असताना पाचव्या टर्मला सर्वात पहिलं आश्चर्य कोणाला वाटलं असेल तर दादा भुसेंना. त्याला हा माणूस दुपारी बारा एक वाजता घराच्या बाहेर पडतो, कसं काय मंत्रिपद सांभाळेल? दादा म्हटलं काळजी करू नको, अजित दादांची सकाळी सहा वाजता जी श-, शपथविधी झाला त्या शपथविधीला पहिला मीच हजर होतो. त्यामुळे कुठे जायचं, कधी जायचं, कसं जायचं, जायचं की नाही जायचं त्या बाबतीत मी माहीर, त्याची काळजी करू नको. नाही चुकला त्यांच्या राजेंद्र भोसलेच्या प्रेमापोटी आणि नाण्याच्या प्रेमापोटी जिल्हा बँकेचा चेअरमन या ठिकाणी मला मान्य करावं लागलं. त्यामुळे बँकेची थोडीशी अडचण निर्माण झाली. पण त्यावेळेस जर मी वेळेवर तिथं असतो तर मी त्यांना निर्णयच घेऊ दिला नसता. त्यामुळे वेळ सुद्धा खूप महत्त्वाची असते याची मला आता जाणीव झाली आहे. आणि गेल्या तीन दिवसापासून एवढ्या मोठ्या प्रमाणामध्ये जिल्ह्यातून, महाराष्ट्रातून, तालुक्यातून आणि मतदारसंघाच्या माध्यमातून सर्वच लोक या ठिकाणी जेव्हा सत्काराला येतात तेव्हा मला या मंत्रिपदाचं महत्त्व कळलं. तोपर्यंत मला काय वाटत नव्हतं. आता हे मंत्रिपद दादा भुसेंना, त्यांना आमदार म्हणून आम्हाला एंटरटेन करावंच लागतं, तेवढं मग काय मी दादा भुसे जसे मंत्री आहेत तसं तसंच मंत्री व्हायचं, आपल्याला काय करायचं, काय कुठं माणसं घेऊन फिरायचं लोक. पण ते आता कळायला लागलं. एक तर मला प्रश्नच पडला की राज्याचे उपमुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्र्यांनी माझ्या कृषी खात्याची जबाबदारी का दिली, म्हणजे माझी खोडमोडासाठीच दिली दिसते. कसा हा विषय होतो तेच पाहतो. अरे एकदम आव्हानात्मक खातं, राज्यातले पंच्याहत्तर टक्के लोक ज्या खात्यावर अवलंबून आहेत, पंच्याहत्तर टक्के शेतकरी हा ज्या आपली उपजीविका ही शेतीवर करतो त्या लोकांशी संबंधित खातं आणि ट्वेंटी फोर बाय सेवन म्हणजे चोवीस तास काम करावं लागणं, इतकी या खात्यामध्ये क्षमता आहे, इतकी या खात्यामध्ये ताकद आहे. आणि बदलत्या काळामध्ये वातावरणामध्ये होणारे बदल, बदलत्या काळामध्ये रोगराईचा प्रादुर्भाव आणि सातत्याने बाजारभाव कमी जास्त होणं, या गोष्टी इतक्या अलर्टनेस करतात, इतक्या सेन्सिटिव्ह आहेत की एवढ्या सेन्सिटिव्ह गोष्टी माझ्या आयुष्यामध्ये येणं म्हणजे फारच अडचणीची गोष्ट मला होणार आहे. कारण मला मी जेवढ जेवढा डिपार्टमेंट सेन्सिटिव्ह आहे त्याच्यापेक्षा मी डबल सेन्सिटिव्ह आहे. कारण मला एखादा कोणी काही बोलला, मी आरे केलं की मी कार्य म्हणतो. आता हे कार्य म्हणायचं म्हटलं तर मला दहा वेळा विचार करावा लागतो.
कारण एखाद्या शेतकऱ्याचं नुकसान झालं, एखाद्या तालुक्याचं नुकसान झालं, एखाद्या पिकामध्ये भाव कमी झाले तर लगेच तात्काळ मी काही निर्णय घेऊ शकतो असं काही नाही आहे. कारण दादाने ते डिपार्टमेंट हँडल केलेलं आहे. शेवटी कॅबिनेटवर जावं लागतं आणि अनेक गोष्टींना सामना करावा लागतो. शेतकऱ्यांचा रोष रोषाला सामोरं जावं लागतं. लोकसभेमध्ये कसा रोष झाला आहे त्यांनी अनुभवलाय, मी अनुभवलाय. केवळ कांद्याचे भाव गडगडले आणि अनेक खासदारांना या ठिकाणी मुकावं लागलं युतीच्या. त्यामुळे किती अलर्टनेस माणसाने ठेवावं लागेल हे सुद्धा या ठिकाणी ठरवलं पाहिजे. दादाने डिपार्टमेंट सांभाळत असताना तर खूप रेट टाकल्या, अनेक कंपन्यांवर रेट टाकल्या, अनेक ठिकाणी औषधांच्या दुकानावर रेट टाकल्या आणि त्या संदर्भात त्यांना कारवाई करण्यास भाग पाडलं. मी आता इथं आल्यावर मला कळलं की या डिपार्टमेंटचे मालेगावमध्ये फार मोठ्या प्रमाणात काम सुरू आहे. म्हणजे महाराष्ट्रामध्ये एकूण या क्षेत्रामध्ये काम करणारी मंडळी मोठ्या प्रमाणावर आहेत आणि हे काम तसं खूपच अवघड आहे, मला कल्पना आहे, काटेरी मुकुट आहे, पण यातून मार्ग काढल्याशिवाय पर्याय नाही. आता मागे फिरणार नाही, आता मागचे दोर कापलेले. काही माझे स्वतःचे अनुभव, काही माझा स्वभाव, काही ठिकाणी अधिकाऱ्यावर असलेला वचक, यातून धोरणात्मक बदल या ठिकाणी मला काही करावे लागतील. अश्युरन्स आणि स्थैर्य हे शेतकऱ्याला कसं मिळेल आणि त्यातून स्थिरता कशी प्राप्त होईल यासाठी मला जाणीवपूर्वक काही निर्णय घ्यावे लागतील किंवा हे निर्णय घेण्यासाठी केंद्राला भाग पाडावं लागेल. कारण शेतकऱ्यांच्या प्रश्नांच्या संदर्भामध्ये बरेचसे विषय हे केंद्र सरकारच्या अखत्यारीमध्ये येतात. उदाहरणार्थ आता निर्यात शुल्क या ठिकाणी वीस टक्के जे झालंय त्या संदर्भातला प्रश्न हा केंद्र सरकारचा आहे. द्राक्ष बागायतदार त्या ठिकाणी सातत्याने अधिवेशनामध्ये विषय मांडत असतात, त्यांचे लोकप्रतिनिधी कालच्याही नागपूरच्या अधिवेशनामध्ये ते विषय झाले. त्यामुळे या निर्णय या विषयाला सुद्धा बगल देता येणार नाही. त्यामुळे धोरणात्मक निर्णय हा राज्य पातळीवर घ्यावा लागेल. वाढणारे खताचे भाव, वाढणारे औषधांचे भाव, उत्पादनासाठी लागणारा खर्च, मार्केटमध्ये मिळणारे भाव याची कुठेही या ठिकाणी जुळवाजुळव करता येत नाही. मोठ्या प्रमाणात तफावत दिसते. आणि शेतकरी हा असा माणूस आहे की एका वर्षामध्ये जर तो खड्ड्यात गेला तर त्याला पाच वर्ष वर यायला लागतात आणि तो कर्जबाजारी होतो. बँका डब घ्यायचा आल्या. आता आमचा तोच विषय चालला होता दादांचा की जिल्हा बँकेचं पुनर्जीवन करणं अत्यंत आवश्यक आहे. काही ड्रास्टिक निर्णय त्या ठिकाणी घ्यावे लागतील.
काही शेतकऱ्यांना सवलत द्यावी लागेल, ठेवीदारांना विनंती करावी लागेल आणि राज्य सरकारची मदत या ठिकाणी आपल्याला उभी करून ही बँक पुन्हा एकदा जोराने कशी उभी राहील, त्यातून काही प्रशासनामध्ये बदल करून आणि धोरणात्मक वेगळे निर्णय घेऊन बँक कशी उभी राहील या दृष्टिकोनातून आम्हाला प्रयत्न करावे लागतील. आम्ही ॲक्च्युअली मागच्या टर्ममध्येच प्रयत्न केलेले होते, परंतु लवकर लवकर आचारसंहिता लागल्यामुळे ते प्रत्यक्षात अंमलात येऊ शकले नाही. अनेक गोष्टी अंमलात यायच्या बाकी राहिलेल्या आहेत. मी पुन्हा एकदा सोमवारी जेव्हा मुंबईला जाईल, सोमवारपर्यंत तर मी अजून पोर्टफोलिओ घेतलेला नाही, मी त्याच्या संदर्भात अभ्यास माझा नाही, पण बँकेत काम केलेलं आहे, मला कल्पना आहे. जिल्हा परिषदेच्या कृषी सभापती म्हणून काम केलं आहे त्याची मला माहिती आहे, पंचायत समितीचा सभापती म्हणून काम केलं आहे आणि मी मुळात हाडाचा शेतकरी आहे. त्यामुळे या सगळ्या क्षेत्रामध्ये काम करत असताना अनेक कटू अधिक चांगले अनुभव या ठिकाणी मला आलेले आहेत. पण एक गोष्ट यामध्ये पक्की आहे की सामान्य लोकांमध्ये राहणं, सामान्य लोकांचे प्रश्न ऐकून घेणं आणि त्याला तात्काळ या ठिकाणी सोडवणं हा माझा हातखंडा पूर्वीपासून राहिलेला आहे. त्यामुळे माझ्यावरती आरोप होत नाही. माझ्यावरती आरोप कोणी करणार? माझ्यावरती फक्त जास्त स्पष्ट बोलणारा, जास्त पटकन तोडून टाकणारा, कार्यकर्त्याचा विचार न करणारा अशा प्रकारचे या ठिकाणी आरोप होऊ शकतात. ते माझ्या वागण्याचे, बोलण्याचे, स्वभावाचे दोष आहेत, ते मी नाकारत नाही. पण माणूस जन्माला आला की तो त्याच्या स्वभावासह ॲक्सेप्ट करावा लागतो. मी मग कार्यकर्ते सुद्धा गुणदोषासह ॲक्सेप्ट करतो. मी पण मी एखादा मित्र भेटला तर गुणदोषासह आपल्याला स्वीकारावाच लागतो. मी आता आमचे राजाभाऊ भोसले मा जिल्हा बँकेचे चेअरमन होते आणि त्याच्यावरती संचालक मंडळामध्ये कचकच सुरू झाली. मी म्हटलं काय प्रॉब्लेम मला सांगा. ते म्हणे आमचं ऐकत नाही. मी म्हटलं राजाभाऊ का काय ऐकत नाही? अहो म्हणजे सगळं बेकायदेशीर काम आहे यांची. म्हणजे अजिबात करू नको म्हणायचे काम, किती मोठा माणूस असला तरी करायचं नाही, तू काय घाबरू नको म्हणा कोणाला. आणि त्यांना म्हणजे जो सत्य वागतो त्याच्या विरोधामध्ये तुम्ही कांगाव करता, जो खरं वागतो त्याच्या विरोधामध्ये कांगाव करता. चांगलं काम करण्यासाठी तुमच्याकडे यंत्रणा नाही, तुम्ही वाईट काम करायला पुढे येतात आणि वाईट काम करावं त्या चेअरमनने अशा प्रकारचा आग्रह धरता. असं काही तोही करणार नाही आणि मी त्याला परवानगी पण देणार नाही. त्यामुळे एक वेगळी प्रतिमा राजेंद्र भोसलेने आपली या सहकारामध्ये निर्माण केली. आजही ही प्रतिमा आहे ती इथले मालेगाव जिल्हा बँक ते सांभाळतात. माझी त्यांची जवळीक होण्याचं कारण जेवढं आहे, मध्ये असलेला जो प्रामाणिकपणा आहे तो मला त्याच्यातला भावलेला आहे. मी प्रामाणिकपणे कार्यकर्ते जे असतील, जे खरोखर या ठिकाणी जनसेवेचं काम करतात त्यांच्यासाठी काम करणं ही फार अतिशय महत्त्वाची गोष्ट आहे. कारण शेवटी हे बघा, सत्तेच्या मागे लोक येत असतात. सत्तेच्या मागे लोक कसे येतात हे मी तीन दिवसात पाहिलं. मंत्र्यांना सुद्धा कोण बा भेटायला आला तर कोण सत्कार करायला असतं. जो उठतो तो कमीत कमी दोनशे तीनशे मला ते बायोडाटाच आले आतापर्यंत मला ओएसडी व्हायचं. म्हणजे का बरं ओएसडी व्हायचं तुम्हाला माझ्याकडे एवढं काय लागून गेलं? मग तुला माहिती आहे का ओएसडी झाला पैसे खाले दुसऱ्या दिवशी घरी जाशील म्हणून. चालणार नाही म्हटलं माझ्याकडे, असं काही होणार नाही.
मी मला नागपूरला शपथविधी घेतला आणि सरकारने मला चार गाड्या पाठवल्या पोलिसांच्या. मी म्हटलं चार गाड्या कशाला? नाही म्हणजे कॅबिनेट मंत्रालयात तेवढा गाड्याचा ताफा असतो. हे म्हणलं बाबा मला काही गरज नाही कॅबिनेट मंत्रालयात ताफा बिफा, हे गाड्या घेऊन जा तिन्ही पण, एकच गाडी राहू दे. आणि गाड्यांनी सिग्नल सायरन वाजवायचा नाही, सिग्नलवर था गाडी तर लोक थांबले तर थांबायचं. सामान्य लोकांना जो कायदा लागू तो मला लागू, मी काय त्यांच्यापेक्षा वेगळा नाही. त्यामुळे अजिबात असे काही प्रकार चालणार नाही म्हटलं माझ्याकडं. हा, माझं राहणीमान उंच आहे, माझे शौक उंच आहे, मी विचार मोठा करतो, माझं कामही उंच आहे, मी काम छोटं करतच नाही. पण याचा अर्थ असा नाही की मी लोकांपेक्षा वेगळा आहे, मी लोकांमधला माणूस आहे. मला कसली भीती आहे, कोण खाणार आहे मला? मी जर कोणाचं वाईटच करत नाही, मला कोणाचं वाईट करण्याची इच्छाच नाही आहे, किंवा माझ्या हातून चुकून एखादी गोष्ट घटना घडली ती मी माफी पण मागायला तयार होऊन जातो, तेव्हा मला सिक्युरिटी कशासाठी पाहिजे? मी एकटा आमदार असेल कदाचित महाराष्ट्रातला ज्याने कधीच सिक्युरिटी घेतली नाही. माझ्याकडे सिक्युरिटी पोलीस बिलीस कधी नसतो, कशाला पाहिजे पोलीस? मी एकटा फिरतो. अहो लोक जर तुमच्या बरोबर असतील, जनता तुमच्या बरोबर असेल, तुम्हाला घाबरण्याचं काय कारण आहे? पण तशा प्रकारचं काय साधं जीवन, दादा म्हणजे साधाच माणूस होता. लोकांमधलं जीवन पाहिजे. ज्या लोकांनी त्यांच्या भल्यासाठी त्यांचं पुढचं भवितव्य चांगलं व्हावं याच्यासाठी त्यांनी आमच्यावर जो विश्वास ठेवला आम्हाला सरकारमध्ये पाठवलंय, त्या लोकांसाठी जर त्या लोकांच्या बरोबरीने राहिलो तर आपल्यामध्ये काय फरक पडणार, काय बिघडलं त्याच्यामध्ये? आणि वेगळं दाखव पण दाखवण्याची काय आवश्यकता आहे? फक्त आताच्या काळामध्ये पुढे पुढे करणाऱ्याची संख्या जरा वाढलेली आहे. प्रत्येकजण आपल्या स्वार्थापोटी पुढे पुढे जास्त करत असतो, पण त्याच्यातलं चांगलं आणि वाईट ओळखायचं असतं. अजूनही असंच आहे की जी माणसं आता तुम्ही बघा, आता दादा भुसेला अनुभव आहे की नाही मला माहीत नाही, जे माणसं निवडणुकीविरोधात काम करतात ती पहिली सत्कार करायला येतात, आणि जे मनापासून काम करत नाही बिचारे गावाकडे राहतात. त्यांचा आनंद एवढाच असतो की आपला साहेब निवडून आला, आपल्या मताची किंमत झाली, संपला विषय. आणि ज्यांना स्वार्थ साधायचा असतो ती पण लगेच त्याच्या पाठीमागे हजर असतात. त्यामुळे खरे प्रामाणिक माणसं आहेत ते गावाकडे राहतात, सामान्य माणसं आहेत ते गावाकडे राहतात, ते त्यांचं काम करून मोकळं होऊन जातात. त्यांना कधीतरी एखादी गोष्टीची मदत लागली ना आपण जर केली तेव्हा तरी आमचा हक्काचा माणूस आहे, आम्हाला मदत झाली, बस झाली, आम्हाला पुष्कळ झालं. आता ठीक आहे, आताच्या काळामध्ये सगळी परिस्थिती बदलली, जाती धर्माच्या नावावर निवडणुका यायला लागल्या. पूर्वी असं कधी घडत नव्हतं. पूर्वीच्या राजे महाराजे साम्राज्य या ठिकाणी जे चालत होतं ते निष्ठावंतावर चालत होतं, ते काय असं जातीपातीवर धर्मावर चालत नव्हतं. छत्रपती शिवाजी महाराजांनी रयतेचं राज्य निर्माण केलं. अनेक समाजाचे अनेक लहान मोठे माणसं, अठरा पगड जातीची लोक सैन्य बरोबर घेऊन स्वराज्य स्थापन केलं. लाखो मुघलांच्या सैन्याला तोंड देणं साधी गोष्ट आहे.
छत्रपती निर्माण होणं साधी गोष्ट आहे, पण छत्रपती निर्माण का झाले? <clears throat> कुठल्याही समाजाच्या मनामध्ये किंतु परंतु निर्माण होऊ शकत नाही. ती परिस्थिती आता का निर्माण होत नाही? आता स्वार्थाने भरभटलेली लोक थोडा शेवटचा आधार म्हणून काय करतात, जातीपातीचा आधार करतात. ज्या मतदारसंघामध्ये एका जातीचे लोक असतात ती गोष्ट वेगळी आहे, पण अनेक मतदारसंघामध्ये अनेक जाती धर्माचे लोक राहतात, तेव्हा अनेक लोक या ठिकाणी जेव्हा निवडणुकीला सामोरे जातात तेव्हा जातीचा आधार घेतात, कधीतरी दुसऱ्या धर्माचा आधार घेतात. तेव्हा अशा प्रकारचा विचार हा कोणाच्या मनामध्ये येणं हे अतिशय मूर्खपणाचं लक्षण. हे निवडणुकीलाच का होतं, पण हे निवडणुकीलाच का बरं होतं, इतर वेळेस का होत नाही? इतर वेळेस प्रेमाचे संबंध आहेत, सुपारीला जातात, लग्नाला जातात, एकमेकांच्या सुखदुःखामध्ये सहभागी होतात. निवडणूक आली रे आली की तुम्हाला जातीच पाहिजे असतं. का असं घडतंय मला काही कळत नाही. दुर्दैवाने ही सगळ्या वाईट प्रथा परंपरा आहे, कधीतरी त्यामध्ये बदल झाला पाहिजे. माझा तर सार-, सा-, सारखा प्रयत्न असतो की बदल झाला पाहिजे, सर्वांना बरोबर घेऊन जाण्याची किमया साधली पाहिजे. शेवटी माणसं ही तुमच्यासाठी आहे, तुम्ही माणसांसाठी आहात, सत्ता तुमच्यासाठी आहे आणि सामान्य माणसाच्या सत्ता जी दिली जाते ती सामान्याचं कल्याण करण्यासाठी दिली जाते. आता तो विश्वास या निमित्ताने युती सरकारवरती या जनतेने व्यक्त केलेला आहे. अतिशय मोठ्या प्रमाणावरती थंपिंग मेजॉरिटीमध्ये या ठिकाणी आम्हाला सर्वांना या विधानसभेमध्ये पाठवलं. खरं म्हणजे भारतीय जनता पक्षाची एकशे सदोतीस झाल्यावर म्हटलं दुकान बंद, आता काय अपेक्षा करायची नाही. आम्हाला तर अजित दादांनी जाहीर शब्द दिला होता, हे कसा घेत नाही तुला कॅबिनेटमध्ये बघतो म्हणे. दादा म्हणजे दादा बोलले की बोलले, दादा म्हणून दल आले, कमिटेड पॉलिटिशियन आहे. आता एवढं झाल्यावर जेव्हा निवडून आलो संख्या पाहिली, आता कसं काय दादाकडे जायचं मग? एकशे सदोतीस त्यांचे झाले तर आपल्या वाट्याला घेतात की नाही, आपल्याला बरोबर घेतात की नाही, मंत्रिमंडळात घेतात की नाही, मोठे प्रश्न होते आमच्यासमोर. दादा बोललेला आहे, त्याच्यामुळे दादाला माहिती होतं काम होणार आहे. दादा त्या लिस्टमध्ये टॉपला आहे, माझ्यापेक्षा वर आहे. मी तर म्हटलं आता आपलं काम झालं, ही पाचवी टर्म आपण आमदार म्हणून जय हिंद जय महाराष्ट्र. पण दादाने दिलेला शब्द पाळला. रामाला चौदा वर्षाचा वनवास झाला, मला अठ्ठावीस वर्ष वनवास सहन करावा लागला हो राजकारणामध्ये. अनेक आता सगळ्या तथाकथित नेत्यांचे संघर्ष केला, अनेक लोकांच्या जीवनामध्ये कायम कायम संघर्ष, जिल्हाभर संघर्ष राहिला. मोठ्या माणसाला मी कधी घाबरतच नाही. दादा गप्प बसून घेतो, दादा हुशार आहे आणि मला कामाला लावून देतो. त्यामुळे मला अंगावर घ्यायची सवय झाली. कोणी म्हटलं घ्या अंगावर, कोणी म्हटलं घ्या अंगावर. शेवटी काल परवा मला दादानी फोन करून सांगितलं, शांत घ्या, शांत घ्या, शांततेने राहा. मी म्हटलं मी कोणाचा दुश्मन नाही, माझी कोणाशी दुश्मनी नाही, मी सगळ्यांनाच बरोबर घेऊन चालतो. आणि अशा प्रकारचं वातावरण राज्यामध्ये, देशामध्ये, समाजा समाजामध्ये निर्माण होणं चांगली गोष्ट नाही. आणि त्यामुळे आता काही बंधनं या ठिकाणी मला निश्चितपणे आलेली आहेत, पण भविष्यकाळ हा प्रचंड आव्हानात्मक आहे.
दादा, तुमचं शालेय शिक्षण खातं हे शेतकऱ्यांच्या मुलांना शिकवण्याचं खातं आहे आणि माझ्याकडे शेतकऱ्यांना संरक्षण देण्यासाठी जे काही स्थैर्य निर्माण करण्यासाठी जे काही योजना राबवाव्या लागतील ते खातं आहे. त्यामुळे तुमच्या आणि आमच्या खात्यामध्ये एकत्रितपणे जोड या ठिकाणी करावं लागणार आहे. आणि दुसरं खातं जयकुमार रावल साहेबांचं आहे पणनचं, त्यांच्याशी पण आपल्याला या ठिकाणी संधान साधून मार्केटिंग, त्याचप्रमाणे उत्पादन, त्याचप्रमाणे त्यांचे शालेय शिक्षण या सगळ्या गोष्टी शेतकऱ्यांच्या जीवनामध्ये आमूलाग्र चेंज कशा करू शकतील या सगळ्या गोष्टींचा आम्हाला विचार करावा लागणार आहे. माझं तर म्हणणं आहे की या जी एस टीच्या संदर्भामध्ये काही कमी करता येतील का, खताच्या औषधाचे भाव कमी करता येतील का, त्याचप्रमाणे उत्पादन खर्च जो आपला वाढत चालला आहे दिवसेंदिवस, या उत्पादन खर्चासाठी काय आपल्याला मद-, मदत करता येईल का शेतकऱ्यांना, अशा वेगवेगळ्या धोरणातून. आणि या व्यापाऱ्यांच्या बाबतीमध्ये आज जे कैलास भोसले यांनी जी मिटिंग या ठिकाणी घ्यायला सांगितली की अडुसष्ट अठ्ठेचाळीस कोटी रुपये शेतकऱ्यांची फसवणूक झालेली आहे आणि अशा अनेक क्षेत्रामध्ये झाली आहे. खरं म्हणजे विलास शिंदे आज याचे सह्याद्रीचे अध्यक्ष सकाळी होते, त्यांचं असं म्हणणं आहे की बांधावर जास्त खरेदी होतोय आणि त्याला संरक्षण नाही. संरक्षण नसल्यामुळे पैसे बुडतात. अनेक शेतकरी बोलत होता नाही की आमचे पैसे बुडाले म्हणून सांगत नाही. असे आहेत की त्यांचे पैसे बुडाले हे सांगितलं नाही तर त्यांचं आयुष्य बरबाद होऊन जाईल. अनेक शेतकरी सांगितलं आम्हाला भाड्याला पैसे नाही आहेत, बारा बारा पंधरा पंधरा लाख रुपये एका एका व्यापाऱ्याकडे अडकले, करायचं काय शेतकऱ्यांनी, मोठा प्रश्न आहे. म्हणजे अशा प्रकारे जर चिटिंग करत असेल कोणी, फसवणूक करत असेल, विश्वासघात करत असेल तर त्याच्यावरती कडक कारवाई झाली पाहिजे. आणि मग आय जी साहेब आणि एस पी साहेबांनी स्ट्रिक्ट सांगितलंय, आउट ऑफ वे जाऊन कायदा तर आहेच हो, प्रॅक्टिकल आणि थिओरिटिकल मधला फरक तुम्ही समजून घ्या. म्हटलं मी प्रॅक्टिकली वकील आहे, थिअरॉटिकली वकील नाही म्हटलं. मी थिअरॉटिकली मला काही जमत नाही, पण प्रॅक्टिकली मला सगळं कळतं म्हटलं कायद्याने काय आणि काय नाही. तेव्हा प्रॅक्टिकल आणि थिअरॉटिकल तुमच्या कायद्यामध्ये काय गोष्टी आहेत त्या बाजूला ठेवा आणि प्रॅक्टिकली तुम्ही त्याला ट्रीट करा. कोणत्याही परिस्थितीत त्यांनी पैसे दिले पाहिजे, त्या प्रॉपर्टी सील करा, जे करता येईल ते करा, पण शेतकऱ्यांना पैसे मिळाले पाहिजे, ही जबाबदारी तुमची आहे. तर त्या संदर्भात त्यांना मी आदेश दिलेले आहेत, चार आठ दिवसात आपण पाहू. त्या प्रॉपर्टी सील करायला सांगितलं त्यांना, जिथे जिथे प्रॉपर्टी असेल तर शेतकऱ्यांना सगळं माहिती आहे म्हणून हा कुठून आला, कसा आला, याचं मूळ कुठे आहे, सगळं माहिती आहे. त्यांच्याकडे सगळी माहिती घ्या आणि त्याप्रमाणे कारवाई करा. त्यामुळे अनेक ठिकाणी फसवणुकीचे प्रकार या ठिकाणी घडलेले आहेत, शेतकऱ्यांना फसवणुकीचे प्रकार घडलेले आहेत. कमीत कमी त्यांनी उत्पादन केलेला माल हा त्यांना स-, स्वसंरक्षणार्थ स्वतःच्या उत्पन्नासाठी आणि आपल्या आयुष्यासाठी कामाला आला पाहिजे, एवढीच त्यांची अपेक्षा, माफक अपेक्षा आहे. त्यांची अपेक्षा काही नाही असे की आम्हाला दहा, दहा वीस हजार रुपये टनामागं या ठिकाणी द्या म्हणून. त्यामुळे शेतकऱ्यांची अपेक्षा जी आहे मिनिमम सपोर्ट प्राईस ज्याला आपण म्हणतो त्याला कशी देता येईल आणि त्याच्यातून त्याचा उत्पादन खर्च होऊन त्याचा घरखर्च कसा चालेल किंवा दोन पैसे त्याला कसे करता येतील हा विचार या ठिकाणी माझ्या मनामध्ये आहे. पण हे करण्यासाठी खूपच या ठिकाणी मेहनत घ्यावी लागणार आहे. अनेक क्षेत्रातले मान्यवर बोलावे लागतील, काही शेतकरी बोलावे लागतील, काही व्यापारी बोलावे लागतील, काही या ठिकाणचे कृषी अधिकारी समजा काम करणार आहेत त्यांच्या काही कायदेशीर अडचणी बघावं लागतील. आताचे काय कायदे आहेत ते कायदे बघावे लागतील. कायद्यामध्ये काही बदल करायची वेळ आली तर कायद्यात बदल करताना माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री यांच्याबरोबर पहिली चर्चा करावी लागेल, केंद्र सरकारबरोबर चर्चा करावी लागेल. अनेक गोष्टी आहेत, एवढं काही सोपं नाही आहे. त्यामुळे हे काम आव्हानात्मक आहे, मोठं आहे याची मला कल्पना आहे, पण हे काम अत्यंत मोठं आहे आणि या कामात कसं आहे, कोळशाची हमालीन हा काळ आहे, त्यामुळे जे काही करता येईल ते नाविन्यपूर्ण करण्यासाठीच माझा प्रयत्न राहणार आहे. आणि कोणत्याही गोष्टीमध्ये मी पारदर्शीपणा या खात्यामध्ये मेंटेन करणार आहे. कुठल्या प्रकारचा वेडावाकडा प्रकार होणार नाही आणि जास्तीत जास्त शेतकऱ्यांना संरक्षण कसं देता येईल हाच विचार माझ्या मनामध्ये आहे. केंद्र सरकारच्या केंद्रीय कृषी मंत्र्याबरोबर माझी अजून बैठक झाली नाही. एक आठ नऊ तारखेला एक कार्यक्रमाला आम्ही एकत्र आहोत. खरं म्हणजे वाणिज्य मंत्री पण इथं नाशिकला आहेत दोन तीन दिवसामध्ये, पण एकाच दिवशी अकोल्याला आणि नाशिकला या दोन्ही केंद्रीय मंत्री येतात आहे. त्यामुळे आता मी कोणाशी जायचा हा मोठा प्रश्न आहे. मुख्यमंत्र्यांशी बोलेल, ते म्हटलं तिकडे थांबा तर मग इथे थांबेल, ते म्हटलं तिकडे या तर तिकडे येईल. त्यामुळे या सगळ्या गोष्टींची या ठिकाणी नियमित धावपळ या ठिकाणी आमची होणार आहे. पण सगळ्यात चांगलं कारभार कसा करता येईल हाही विचार. शेवटी कसं आहे, कुठलंही खातं दिलं त्यामध्ये काम आव्हानात्मक आहे. शालेय शिक्षण खात्यामध्ये पण काम खूप आव्हानात्मक आव्हान आव्हानात्मक काम आहे. मी तिथे पंचायत समितीमध्ये सभापती असताना या सगळ्या शाळा व्हिजिट केलेल्या आहेत. तिथल्या विद्यार्थ्यांना असणाऱ्या सुविधा, तिथले शिक्षणमध्ये असलेलं राजकारण, तिथे या ठिकाणी त्यांना मिळणारं शिक्षण, या सगळ्या गोष्टींचं तुम्हाला एकत्रित मिलाप करावा लागेल आणि क्वालिटी एज्युकेशन आपल्याला द्यावं लागेल. काय रोज रोज नवीन नवीन इंग्लिश मिडियम शाळा या ठिकाणी उघडतात, काय नाही ते पोरगा आपल्या टाय लावतं, कपडे घालतात जातं शाळेमध्ये. आम्ही तर जिल्हा परिषद शिकलोय, आम्हाला काय नॉलेज कमी आहे का? आम्हाला भरपूर नॉलेज आहे, शेतीचंही नॉलेज आहे, कशाचंही नॉलेज आहे, व्यापाराचंही नॉलेज आहे. काय नॉलेज आहे मला सांगा. मग काय मिळतंय? आज I P S I S झालेले विद्यार्थी सगळे जिल्हा परिषद शाळेमधून झालेले आहेत, तिकडे इंग्लिश मिडियमच्या स्कूलमधून आणि टाटा बिर्लाच्या स्कूलमधून झालेले आहेत. म्हणून तो काही विचार नाही आहे. परंतु आपल्या शाळेमध्ये विद्यार्थी तयार करण्यासाठी जे काही इन्फ्रास्ट्रक्चर त्यांना पाहिजे ते इन्फ्रास्ट्रक्चर निर्माण करण्याला मागच्याच कॅबिनेटच्या आपल्या मागच्याच आमच्या जिल्हा नियोजन मंडळाच्या बैठकीमध्ये आम्ही दादांनी सांगितले की आपल्याला प्रत्येक जिल्ह्याला दोन दोन पाच पाच शाळा ह्या घेता येतील आणि त्या दृष्टीने त्यांनी आम्हाला निधी पण दिला आहे आणि ते काम पण सुरू आहे. त्यामुळे आता चांगलं झालं उलट ते डिपार्टमेंट त्यांच्याकडे गेले, त्यामुळे आपल्याला एक आगळं वेगळं काम या ठिकाणी उभं करता येईल. मी अगोदर सांगितलं आपल्याला की या कृषी, पणन आणि शालेय शिक्षण हा श समाजातल्या पंच्याहत्तर टक्के लोकांचा प्रश्न आहे आणि ते क्वालिटी या ठिकाणी कसं उभं करता येईल तोच विचार आम्ही या निमित्ताने करू. आपल्याला चिंता करण्याचं कारण नाही, आम्ही सक्षम आहोत, दोघंही सक्षम आहोत आणि आमचा झिरवळ आमच्यापेक्षा सक्षम आहे. तो सगळीकडे हात ठेवतो पण आज आमच्यापर्यंत नाही आहे. आणि सगळ्या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपलाच आहे का हा माणूस.
त्यामुळे आपण त्यावर सगळं बोलून जातो. तू तिकडे गेलो तिकडच्याला वाटतं की त्याला आपला माणूस आहे. मी केम्या झिरवाळ म्हणजे काय साधा माणूस नाही आहे, ते आज आपल्यात नाही आहे, पण ठीक आहे, अवलिया माणूस आहे आणि सामान्य लोकांसाठी बिचारा झटत असतो. चांगली गोष्ट आहे, लोकांनी साथ दिली आणि त्यांनाही मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. नाशिकचं काम अधिकाधिक जास्त कसं उभं राहील आणि काळजी करू नका, नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे येणार आहे. आमच्या सर्वांची तीच इच्छा आहे. मी शिंदे साहेबांशी पण बोललोय, दादांशी पण बोललोय, मुख्यमंत्र्यांशी पण उद्या परवा बोलणार आहे की आमच्या जिल्ह्याला पालकमंत्रीपद द्या. आम्ही इकडे तिकडे उगाच आम्हाला फिरायला लावू नका तुम्ही, कारण कसं आहे शेवटी जिल्ह्यामध्ये असलं की आपल्याला बोलता येतं, इतर महा बाहेरचा पालकमंत्री हा आपल्याला चालणार नाही आणि चालला तर त्यातून काय आपल्याला डेव्हलपमेंट विकास साधता येणार नाही. आपला जिल्हा एक तर फार मोठा आहे, पंधरा आमदारांचा जिल्हा आहे. आपण मालेगावमधून हा जर जिल्हा संपवायला गेला तर कमीत कमी पाच सहा तास लागतात जायला, म्हणजे एक दिवस पडतो आपला जिल्हा क्रॉस करायला. महाराष्ट्रामध्ये जे मोठे जिल्हे आहेत त्यापैकी नगर आहे, नाशिक आहे, आणि बाकी थोडे जिल्हे छोटे छोटे आहेत, पाच पाच सहा सहा विधानसभा मतदारसंघ जिल्हे आहेत. त्यामुळे तिकडे काय फार एवढा व्याप नाही आहे, पण आपल्याकडे कामाचाही व्याप आहे आणि मोठं लांब लचक असल्यामुळे आता ठीक आहे, आम्ही जिल्हा परिषदेमध्ये पुढे गेलो, जिल्हा बँकेतले पुढे गेलो, त्यामुळे शेतकऱ्यांचा परिचय आहे. जिल्हा परिषदेमध्ये आपल्या भागातले जिल्हा परिषद सदस्य सारखे निवडून येणार आहे, वेगवेगळे निवडून येणार आहे, तेही आपल्या संपर्कात आहे. त्यामुळे खूप दिवसाचं मी एन एस यू I, युवक काँग्रेस या संघटनेतून काम केलं असल्यामुळे माझी पण खूप लोकांची रॅपो आहेत, संबंध आहेत, नेटवर्क आहे आणि मी ते ॲज it is जपलेलं आहे. जो माझ्या संपर्कात आला तो काही तुटला नाही, तुटू दिला नाही. मी त्याच्याशी कायम संबंध चांगला ठेवलेला आहे, त्याला कायम चांगलंच मार्गदर्शन केलेलं आहे. त्यामुळे हे संघटन कौशल्य जे आपल्या मनामध्ये आलं ते संघटनेत काम केल्यामुळे आलेलं आहे. पण याही पुढच्या काळामध्ये आपल्या सर्वांना बरोबर घेऊन जाऊन या जिल्ह्याबरोबरच महाराष्ट्राच्या शेतकऱ्यांचा या ठिकाणी कसा विकास करता येईल किंवा त्यांना कसं संरक्षण देता येईल याचा विचार निश्चितपणे मी माझ्या वतीनं, माझ्या टीमच्या वतीने केल्याशिवाय राहणार नाही. मी अधिक वेळ आपला घेणार नाही. आपण या ठिकाणी सर्वांनी एक नागरी सत्कार आयोजित करून आम्हाला दोघांना एकत्र बोलवलं आणि चांगला सत्कार केला, त्याबद्दल सर्वांचं, आयोजकांचं अत्यंत मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आपण सर्वजण आलात, आपल्या सर्वांचेही आभार व्यक्त करतो आणि धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र. सक्षम आहोत, दोघेही सक्षम आहोत आणि आमचा झिरवळ आमच्यापेक्षा सक्षम आहे. तो सगळीकडे हात ठेवतो, पण आज आमच्याकडे नाही आहे. आणि सगळ्या ठिकाणी सगळ्यांना आपल्याला असं वाटतं की प्रत्येकाला असं वाटतं की आपलाच आहे हा माणूस, त्यामुळे आपण त्यावर सगळं बोलून जातो. तू तिकडे गेलो तिकडच्याला वाटतं की त्याला आपला माणूस आहे. मी केम्या झिरवाळ म्हणजे काय साधा माणूस नाही आहे, ते आज आपल्यात नाही आहे, पण ठीक आहे, अवलिया माणूस आहे आणि सामान्य लोकांसाठी बिचारा झटत असतो. चांगली गोष्ट आहे, लोकांनी साथ दिली आणि त्यांनाही मंत्रिपदाची संधी मिळाली आहे. नाशिकचं काम अधिकाधिक जास्त कसं उभं राहील आणि काळजी करू नका, नाशिक जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आपल्याकडे येणार आहे.
आमच्या सर्वांची तीच इच्छा आहे. मी शिंदे साहेबांशी पण बोललोय, दादांशी पण बोललोय, मुख्यमंत्र्यांशी पण उद्या परवा बोलणार आहे की आमच्या जिल्ह्याला पालकमंत्री द्या. आम्ही इकडे तिकडे उगाच आम्हाला फिरायला लावू नका तुम्ही, कारण कसं आहे, शेवटी जिल्ह्यामध्ये असलं की आपल्याला बोलता येतं, इतर महा बाहेरचा पालकमंत्री हा आपल्याला चालणार नाही आणि चालला तर त्यातून काय आपल्याला डेव्हलपमेंट विकास साधता येणार नाही. आपला जिल्हा एक तर फार मोठा आहे, पंधरा आमदारांचा जिल्हा आहे. आपण मालेगावमधून हा जर जिल्हा संपवायला गेला तर कमीत कमी पाच सहा तास लागतात जायला, म्हणजे एक दिवस पडतो आपला जिल्हा क्रॉस करायला. महाराष्ट्रामध्ये जे मोठे जिल्हे आहेत त्यापैकी नगर आहे, नाशिक आहे, आणि बाकी थोडे जिल्हे छोटे छोटे आहेत, पाच पाच सहा सहा विधानसभा मतदारसंघाचे जिल्हे आहेत. त्यामुळे तिकडे काय फार एवढा व्याप नाही आहे, पण आपल्याकडे कामाचाही व्याप आहे आणि मोठं लांब लचक असल्यामुळे आता ठीक आहे, आम्ही जिल्हा परिषदेमध्ये पुढे गेलो, जिल्हा बँकेत पुढे गेलो, त्यामुळे शेतकऱ्यांचा परिचय आहे. जिल्हा परिषदेमध्ये आपल्या भागातले जिल्हा परिषद सदस्य सारखे निवडून येणार आहे, वेगवेगळे निवडून येणार आहे, तेही आपल्या संपर्कात आहे. त्यामुळे खूप दिवसाचं मी एन एस यू I, युवक काँग्रेस या संघटनेतून काम केलं असल्यामुळे माझी पण खूप लोकांची रॅपो आहेत, संबंध आहेत, नेटवर्क आहे आणि मी ते ॲज it is जपलेलं आहे.